पण कुलभूषण यांना पाकिस्तानात जेव्हा अटक झालेली होती आणि ती बातमी सगळीकडे बाहेर आली त्यावेळेस त्यांच्या मित्रांनी काय भावना व्यक्त केल्या होत्या त्या ऐकूयात.
लहानपणापासून आम्ही त्यांच्या घरामध्ये जायचो, वारायचो वगैरे, आम्ही त्यांच्या जेवायचो त्यांच्या घरामध्ये. आम्ही भूषण दादा म्हणून आम्ही त्यांना हाक मारायचो, भूषण दादा म्हणून. त्याचे आईवडील आम्ही त्यांना डॅडी आणि मम्मी असं बोलायचो त्यांच्या आईवडिलांना. खूप हेल्पफुल नेचर होतं त्यांचं, सगळ्यांना मदत करणं वगैरे ते नेहमी पहिले पुढे असायचे. बिल्डिंगमध्ये कुणालाही काही गरज लागली तेव्हा आम्ही त्यांनाच फोन करायचो आणि ते स्वतःहून रात्री 2-2 वाजता पण रात्री यायचे, हॉस्पिटल असो काय असो. मग आम्ही फक्त एवढीच रिक्वेस्ट करतो गव्हर्नमेंटशी की त्यांना प्लीज लवकरात लवकर सोडून यायचा याच प्रयत्न तुमच्या थ्रू.
तुम्हाला कोणी गोष्ट आठवत आहे का यावेळी ते इथे राहायचे?
हां, माझं लग्न झालं तेव्हा मी नवीन लग्न होऊन आले होते. मग रात्री एक बाई असायची, रडायची रात्री 2-2, 3-3 वाजेपर्यंत. मी विचार करत होते, ही बाई एवढी रडते, काय प्रॉब्लेम आहे, काय झालं? तर तिच्या डोक्याला भरपूर अशी जखम झाली होती मोठी, पण ती जखम इतकी चिघळत गेली की नंतर तिच्या डोक्याला किडे पडले अक्षरशः. मग तेव्हा भूषणभाईंनी स्वतः उचलून तिला रात्री हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. पोलीस लोकसुद्धा त्याला घ्यायला तयार नव्हते. त्यांनी स्वतः उचलून तिला स्वतः, म्हणजे सोशल वर्किंग त्यांचं एवढं चांगलं होतं, ते एवढे इनोसंट आहेत, ते असं काय करू शकतील मला असं वाटत नाही. ते खूप चांगले आहेत, त्यांची फॅमिली पूर्ण आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, चांगले आहेत ते. म्हणजे असे बाहेरचं असं काय करतील असं मला वाटत नाही. एवढा चांगला परिवार आहे, चांगलं फिरायला जातात छानपैकी, असं असं मला तरी वाटत नाही की ते असं काय करू शकतात बाहेर जाऊन. मला एवढीच रिक्वेस्ट आहे की त्यांना लवकरात लवकर सोडावं. ह्यांनी चुकीचा काहीतरी गैरसमज झाला असावा यांचा. ते बिझनेससाठी बाहेर येतात जातात, पण हे असं काय करतील असं मला नाही वाटत.
आपल्याबरोबर सुब्रतो मुखर्जी पण आहेत, त्यांचे लहानपणाचे मित्र. सुब्रतो, आम्हाला सांगा की तुम्हाला मराठी कुलभूषण यांनी शिकवली होती?
कुलभूषण यांनी नाही, पण त्यांचा जे फॅमिली होता, आई वडील जे आहे त्यांना मी मम्मी आणि डॅडी म्हणायचं. तर तिथे त्यांच्या घरी सारखं मी राहायचं नॉर्मली, कारण भूषण जे आहे ते NDAला ट्रेनिंगसाठी जायचं, तर मी त्यांच्या घरी जायचं राहायचं. ते तिथे घरी राहून राहून मी त्यांच्याकडून जे आहे मराठी शिकलो आहे मी तिथे. आणि एक असा रिलेशन होता, एक फॅमिली फ्रेंडसारखा फॅमिली रिलेशन. जे पण फंक्शन असेल काय असेल तर त्यांचा पहिला जे आहे ते आपल्या इथे किंवा त्यांचा काय असेल तर आपल्या फॅमिली तिकडे, असा एवढा चांगला रिलेशन आपला होता कुलभूषण जाधव आणि त्यांचा फॅमिलीबरोबर.
आता जी धक्कादायक बातमी आली आहे की पाकिस्तानमध्ये त्याला अटक झालेली आहे, त्याच्यानंतर तुम्हाला असं वाटतं की भारत शासनाने जे आहे प्रयत्न वाढवायला पाहिजे त्याची सुटकासाठी?
हो, नक्कीच, कारण तो या जासूसी कारनाम्यामध्ये अजिबात असू शकत नाही. त्याचं मेन ध्येय होतं की तो एक NDA नंतर बिझनेस हे करणार होता, एस्टॅब्लिश करणार होता आणि त्या बिझनेसमधून त्याला जास्त चालना मिळायची आणि ह्या गोष्टीमध्ये तो बिलकुल इंटरफेअर करू शकत नाही. आणि आम्हाला पूर्णतः खात्री आहे की हा भूषण परत मुंबईमध्ये यायला पाहिजे, परत भारतामध्ये यायला पाहिजे आणि ह्यासाठी पूर्ण प्रयत्न केले पाहिजे भारत सरकारने.
कारण ते सरबत सिंगच्या बाबतीत जे घडलं ते ह्याच्या बाबतीत तसं घडलं नाही पाहिजे, याची काळजी त्यांनी घेतली पाहिजे. सरकारने आपल्या ह्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे, हे माझं धडधडून सांगणं आहे. आणि आम्ही सगळे त्याच्याबरोबर राहिलेलो मित्र आहे. त्याचा स्वभाव कसा आहे, तो किती कोऑपरेटिव्ह नेचरचा होता, या गोष्टी आम्ही छातीठोकपणे सांगू शकतो की हा असं करू शकतच नाही. या गोष्टीत आम्हाला पूर्णतः खात्री आहे की ह्याला परत घेऊन या तुम्ही, कारण ह्या गोष्टीचं जर नुकसान झालं तर तुम्हाला देशाला होईल, आम्हा मित्रमंडळींना होईल, त्याच्या फॅमिलीला होईल. अशा गोष्टी घडू नयेत. त्याला सरबतसिंगसारखं शासन झालं नाही पाहिजे, तो परत मुंबईत सुखरूप आला पाहिजे, हीच आमची प्रार्थना आणि देवानी तसं करावं त्या बाबतीत.